चला मंडळी, जाऊयात पारावरच्या गप्पांमध्ये. मित्रांनो, हल्ली काही कळेनासंच झालंय बघा. त्याला कारणही तसंच आहे. गावातील पिंपळ पारावरील गप्पांमध्ये इंटरेस्टिंग असं बोलायला काहीच नाही. म्हणायला याने त्याला राग दिला आणि त्यानं याला असं बोलत असताना पोलीस पाटील आणि सरपंच यांच्यातल्या गप्पा जोरदार रंगल्या. हो, मी पण त्याच्यात डोकावलो. बरं, यात शिवराम दाजी गप्प बसतील ते कसे? दाजी म्हणले तसं हे सगळं बोलणं म्हणजे शिळ्याकडीला ऊत असंच म्हणायला पाहिजे. नाही झालं ना हो आता काय तात्या, एका पक्षाचे दोन पक्ष आणि मग त्यातून काय म्हणे काय विस्तवही जात नाही वगैरे वगैरे. असंही मंडळी, म्हणजे तात्या बोलायला लागले. यंदा पाऊस मोकार झाला इतका की सालाबादप्रमाणे राजधानीतील लोकल ठप्प, जनजीवन विस्कळीत अशी पेपरची हेडलाईन वाचत बाब्याने मुंबई कशी निर्ढावलेल्या जनावरासारखी उठून बसते हे कौतुक केल्याचं बी ऐकायला मिळालं. बरं वाटलं, ग्रामीण भागात मुंबईची चर्चा. हा, पण त्याच्या बोलण्यातला एक पॉईंट जोरदार होता. बाबूच्या बोलण्यातला, बाबू म्हणाला, आपल्या गावची 12 बलुतेदारी, सगळ्यांचीच थोडीफार शेती, शेवटचा खर्च वजा जाता चांगले पैसे बाजार समितीत हातात केव्हा पडले हेच आठवत नाही. मला तर असं वाटतं की आपलं जनजीवन केव्हाच इस्कळीत झालंय आणि हे आपल्याच ध्यानीमनी नाही. तरी शेतात जुवायचं कधी थांबवलं का आपण? असं म्हणत बाबूने शेतकरी लागला देशोधडीला, त्याची आत्महत्या, मंत्रालयासमोर आत्मदहन ही हेडलाईन पेपर आणि मीडियाला लई जुनी झाली असं म्हटलं आणि पारावरती एकच हशा पिकला. मंडळी, गप्पा रंगत चाललेल्या होत्या. हातातल्या वर्तमानपत्राची पुंगळी करत बाबाने दुधाच्या किटल्या सावरल्या, गाडीला किक मारली आणि घराकडे धूम ठोकली. आमचा बाबूराव जाधव तसा नामी, शेतात सोयाबीन, जोडीला दुधाचा व्यवसाय अगदी कडक. पहाटे 3 वाजता उठायचं, दूध काढायचं, शेण काढायचं आणि मार्केटमध्ये जागा पकडून ते विकायचं. आता नाहीच खपलं उरलं तर पर्याय काय ना, नाशवंत. उतरलंच आणि उरलंच तर खवेवाल्याला उतरत्या भावानं विकायचं. आता त्याच्या स्टोरीबद्दल कधीतरी सांगेन तुम्हाला सविस्तर, पण कसं आहे ना, याकरता हा विषय काढत नाही, मेहनतीच्या गतीला TRP नाही ना. हा तर हा कुठं होतो आपण? बाबू गेला तसा पारावर पुन्हा दुसरा विषय सुरू झाला. म्हणे देवाची जयंती राज्यभर साजरी करण्याची मागणी केली म्हणे मंत्र्यांनी. आता यावरती सरपंच गडागडा हसले, म्हणले आता मुख्यमंत्र्यांनी मागणी मंजूर केली तर करायलाच लागतंय ना, शेवटी देवाचंच काम ते. माणूस कोपला तरी हरकत नाही, देवाची नाराजी नको, सरपंच म्हणाले. यावर रघुनाथरावांनी काय म्हणलं बघा, ते म्हणले देवाचं ठीक आहे, पण गेल्या वर्षीचा पीक विमा हाती आला नाही, आत्ताच्या पावसाने शेतात पाणी आलं आणि त्याचे पंचनामे होतील तेव्हा होतील, मध्येच जयंतीचं काय?
रघुनाथराव बोलले. पारावरती एक एक जण बोलायला लागलं आणि पुढं असा आवाज आला, रघुनाथराव अभी का राजकारण अलग, जगण्याचेच प्रश्न सुटले नहीं, ये सरकार को बता के थक गई, इसलिए मंत्री बोल रहे जयंती के माध्यम से भगवान को बताओ, असं चाचा बोलले. आणि पुन्हा एकदा हास्याचा गडगडाट. पारावरची मैफल रंगत चाललेली होती. चर्चेच्या अजेंड्यातील जयंतीचा मुद्दा जोर मारत होता. त्यात विनोदी अंगाने का होईना गावातल्या विस्कळीत जगण्याची मनावर कोरल्या गेलेली जुनीच हेडलाईन वारंवार व्यक्त होत होती. गेल्यावेळी ऑनलाईन रम्मीवरती जोरदार चर्चा झाली आणि यावेळी ज्या भगवंतानंतर आमच्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी असणाऱ्या सरकारमधील मंत्री महोदयांच्या जयंतीच्या मागणीची जोरदार चर्चा झाली. असे मित्रांनो, धर्म मोठा की जगण्याचे प्रश्न, हा प्रश्न मनात ठेवून या सगळ्या गप्पा संपल्या आणि पारावरची मीटिंग तहकूब झाली. जो तो धोतराचा सोगा सावरत, डोक्यावरची टोपी नीट करत घराकडे निघून गेला. आता प्रत्येकाचं घराकडे निघून जाणं म्हणजे हे जणू रोजचंच झालंय अशा प्रकारचं. असं आहे मंडळी, या होत्या पारावरच्या गप्पा. पण हा, गप्पा कुठं संपतात का, त्या सुरूच असतात. पुन्हा भेटू पारावर. बरं, तुम्हाला कसं वाटलं या गप्पा? काय तुमचं नेमकं म्हणणं या गप्पांमध्ये? तुम्ही सुद्धा आपल्या कमेंटच्या माध्यमातून सहभागी होऊ शकता. कळवा.